नमस्कार, श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण पारंपरिक पद्धतीने देवीच्या नैवेद्यासाठी कडाकणी बनवणार आहोत. हे पहा, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत कडाकणी आपण बनवणार आहोत. त्यासाठी पहा, मी साहित्य काय काय घेतलेलं आहे. 1 वाटी मैदा, 1 वाटी रवा आणि पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे. जास्त गोड आमच्याकडे खाल्लं जात नाही म्हणून मी पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाऊण वाटी पाणी घालायचे साखरेमध्ये आणि ही साखर या पद्धतीने वितळून घ्यायची आहे. पहा, अजिबात बबल्स ठेवायचे नाहीत. त्यानंतर आपण पिठी तयार करून घेऊयात. त्यासाठी मी 1 वाटी मैदा, 1 वाटी बारीक रवा आणि चवीसाठी मीठ घेतलेलं आहे अर्धा चमचा. आता मंडळी, आपण तळणीचे पदार्थ जर बनवत असेल तर कडकडीत तेलाचं मोहन नेहमीप्रमाणे घालतो, त्यामुळे मी इथेही 2 चमचा तेलाचे कडकडीत मोहन घातलेलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने हे तेलाचं मोहन आणि पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व पिठाला तेल लागलं पाहिजे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच हाताने मिक्स करायचं नाही, कारण तेल गरम असल्याने हाताला भाजण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे चमच्याच्या साहाय्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडंसं पीठ थंड झालं की हाताने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून सर्व पिठाला तेल लागलं जाईल. हे पहा, आता जे आपण साखरेचं पाणी बनवलेलं होतं ते पाणी आपण थोडं थोडं करून यामध्ये मिक्स करणार आहोत. एकदम सर्व घालायचं नाही, थोडं थोडं करून मिक्स करायचं आहे आणि छान असा कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त घट्टही करायचा नाही, जास्त पातळही करायचा नाही. त्यानंतर 15 ते 20 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचं. 10 ते 15 मिनिटांनंतर आपली कणिक भिजून तयार आहे. एकदम जास्त फुगलेली आहे, त्यामध्ये रवा असल्याने ही कणिक फुलून येते. आता जास्त कडक झाली आहे, त्यामुळे आपण आपल्याजवळ उरलेलं जे पाणी आहे साखरेचं ते यामध्ये थोडं थोडं करून मिक्स करून आपली कणिक मऊसर करणार आहोत. हे पहा, छान या पद्धतीने मऊसर करायचे. खलबत्ता जर असेल तर खलबत्त्याने असं ठेचून घ्यायचं, परंतु माझ्याकडे खलबत्ता नाही म्हणून मी लाटण्याच्या साहाय्याने त्याला मऊ करून घेतलेला आहे. गावी पाटा वरवंटा असतो, त्यामुळे ही कणिक मऊ करायला अगदी सोपं जातं, परंतु काही हरकत नाही, आपण लाटण्याच्या साहाय्याने याला मऊ करून घेतलेलं आहे. आता या कणकीच्या बारीक बारीक अशा गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत, जशा आपण गुलाबजामला बनवतो तशा. हे पहा, या पद्धतीने आपल्या पिठाच्या गोळ्या बनवून तयार आहेत. आपण माळेला लावण्यासाठी कडाकणी बनवणार आहोत, तर त्यासाठी 9, 11, कोण 21 लावतं, तर म्हटलं चला आपण 9 किंवा 11 लावूयात. आता आपण हे कणकेचे गोळे एक एक करून या पद्धतीने लाटून घेणार आहोत. एकदम पातळ पारी लाटून घ्यायची आहे. आपण करंजाला जशी पातळ लाटी लाटून घेतो तशी पातळ एकदम लाटी लाटून घ्यायची. आता एकसारखा आकार येण्यासाठी मी इथे वाटीचा किंवा डब्याचा वापर केलेला आहे आणि माचीसच्या काडीने एका साईडला होल करायचं, म्हणजे आपल्याला माळ बांधण्यासाठी होल तयार करायची पुन्हा गरज नाही. आणि काटे चमच्याच्या साहाय्याने असे त्याला होल करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या कडाकण्या सुंदर आणि छान रेखीव दिसतात. हे पहा, सर्व लाट्या मी लाटून घेतलेल्या आहेत. एक एक करून सर्व लाट्या आपल्या लाटून झालेत. आता आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. हे मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे आणि एक एक करून सर्व कडाकण्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. बनवतानाच इतक्या सुंदर झालेल्या आहेत पहा. सर्व या पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. 10 ते 15 मिनिटांमध्ये लाटून होतात आणि 5 ते 6 मिनिटांमध्ये तळून होतात. जास्त काही वेळ याला लागत नाही. काही काही तर कडाकण्या पुरीसारख्या फुगतात, परंतु 10 ते 12 मिनिटांनंतर त्याला एकदम कडकपणा येतो. त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही, मऊ पडत नाहीत. एकदम महिनाभर या कडाकण्या हवाबंद डब्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशव्यामध्ये टिकून राहतात. आपल्या सर्व कडाकण्या तयार झालेल्या आहेत. हे पहा, एकदम कुरकुरीत अशी आपली कडाकणी तयार झालेली आहे. मी तुम्हाला एक कडाकणी अशी चुरून दाखवते. पहा, माझी ट्रिक तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या नातेवाईकांना माझा व्हिडिओ शेअर करा. आता आपण देवीला ही माळ घेऊन जाणार आहोत कडाकणीची, म्हणून मी कडाकणीची माळ बनवते. हे पहा, मी दोरा घेतलेला आहे, शक्यतो नवीन दोरा घ्यायचा आहे. नंतर दोऱ्याला खालच्या साईडला गाठ बांधून घेतली आणि आपण जे माचीसच्या साहाय्याने होल बनवले होते त्याला तळण्याच्या अगोदर त्याच होलमधून ओवून घ्यायचं आहे सुईने. हे पहा, इथे मी 11 कडाकण्यांची मस्तच अशी माळ करून घेतलेली आहे.
काही गोष्टी आपल्याला आवडत असतील तर त्या करायलाही मजा येते. सकाळपासून माझ्या डोक्यात विचार होता, आज कडाकणी बनवूयात, आज सुट्टीचा दिवस आहे तर देवीला नक्की जाऊन येऊयात. 9 दिवस आपला उपवास आहे तर कडाकणी बनवलीच पाहिजे. पहा, आपली कडाकणी बनवून तयार आहे. आता मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ती ठेवून देणार आहे, कारण नरम पडेल. उघड्यावर जर ठेवली तर नरम पडेल, म्हणून अशी हवाबंद पिशवीमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवायची आहे. हे पहा, माझं सर्व काम आवरून झाल्यानंतर मी आमच्या जवळच देवीचा जो मंडप बांधलेला आहे तिथे जाऊन कडाकणी बांधलेली आहे. श्री स्वामी समर्थ.